नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही गावाकडे ज्या लग्नासाठी गेलो होतो त्या लग्नाच्या काही क्लिप मी शूट केल्या होत्या. म्हटलं चला शूट केलेल्या आहेत, मोबाईलमध्ये आहे आणि एवढा वेळ काढून मेहनतीने शूट केल्या होत्या, तर मस्त आज एडिट पण करूया आणि तुमच्यासोबत शेअर पण करूया गावाकडचं लग्न. तर लग्नाच्या आदल्या दिवशी आमटी भाकरीचं जेवण असतं, ते तर तुम्ही पाहिलंच. आणि लग्न आज ना इथं हॉलमध्ये होतं आणि आम्ही घरचं सगळं आवरून आलो, तर आम्हाला यायला थोडा उशीरच झाला होता. इथं साखरपुडा होतच आलेला होता. तर हे आहेत माझे मावसदीर, तर त्यांचा साखरपुडा होता. तर साखरपुडा झाल्याच्या नंतर मस्त सगळेजण जेवायला आले आणि आम्हालाही भूक लागली होती, मग आम्ही पण जेवायला आलो. जेवण पण छान होतं, पण ऊन एवढं होतं ना की जेवण पण करू वाटत नव्हतं, पण तरी पण आम्ही केलं थोडं थोडंसं जेवण. आणि इथं वरदला तर भूकच लागली होती, त्यामुळं वरदने पण मस्त जेवण केलं. जेवण केल्याच्या नंतर नंतर ना मग लगेच ना हळदीचा पण कार्यक्रम होता, कारण आज ना साखरपुडा, हळद आणि लग्न असं होतं.
जेवण झाल्याच्या
तर मग ना आम्ही इथं हळदीसाठी आलो, तर इथं ना हळद नाचवत होते सगळेजण आणि आमच्या इकडं अशी हळद नाचवत नेतात तर मंडपामध्ये. तर इथं सगळेजण हळद नाचत होते आणि मग मी पण थोडीशी गेले इथं. तर माझ्या अंगावरती ना आता येल्लो साडी आहे, तुम्ही पाहू शकता ती येल्लो साडीवाली जी आहे ती मी आहे. तर मग मी पण नाचले आणि मला नाचायला खूपच आवडतं. मग आई बोलल्या जा आणि नाच, मग काय नाचले थोडंसं, तब्येत काही एवढी बरी नव्हती पण तरी पण गेले आणि मस्त असं एन्जॉय केले हळद. नंतर इकडं हळदीला छान असं डेकोरेशन होतं. तर इकडं नवरा नवरीला आणलं हळद लावायला आणि सगळ्या बायका पण आल्या होत्या हळद लावायला. मग हळूहळू सगळ्यांनी हळद लावली. हळद लावल्याच्या नंतरचा डायरेक्ट हा व्हिडिओ आहे लग्नाचा, कारण की ना आम्ही घरी गेलो होतो जनावरांना खायला घालायला, मग परत आम्ही आलो लग्नासाठी. तर इथं Varad मस्त तांदूळ घेऊन खेळत होता तांदूळासोबत आणि इथं फोटोशूट चाललं होतं नवऱ्यासोबत नवरीसोबत. तर ना नवरा आणि नवरी ना दिवसभर दमून जातात आणि बाकीच्यांना भारी वाटतं मस्त फोटो काढायला. तर इथं ना आम्ही पण आमचा एक फोटो काढून घेतला. त्यानंतर ना Varad इथं ना खेळत होता मस्त आणि ह्या गाद्यांवरती पहा किती तांदूळ सांडला आहे. म्हणजे नवरा नवरीवरती जे स्टेजवर उभे असतात ना त्यांचेच तांदूळ पडतात, बाकीच्यांचे तांदूळ ना इकडं स्टेजच्या खालीच पडतात, खूप सारे तांदूळ पडतात. पण ही आपली परंपरा आहे, म्हणजे तांदूळ टाकायचेच असतात. तर मग एवढे सगळे खाली तांदूळ पडले होते आणि Varad इथंच खेळत होता.
नवरा नवरी
त्याचे तिकडं फोटो चालले होते, त्यामुळे मग मी इथं निवांत बसून घेतलं सोफ्यावरती. Varad पण खेळत होता, पण Varad पण नंतर चिडचिड करायला लागला होता, कारण दिवसभर इथं ऊन वगैरे होतं आणि लग्नामध्ये तो पण कंटाळलेला होता. आणि नवरी मुलीला असा रुखवत देतात, अशी भांडी वगैरे देतात, म्हणजे आईवडील ना मुलीला असा छान संसार देतात आणि खूप मस्त भांडी होते, खूप छान होतं. त्यानंतर ना इथं सप्तपदीसाठी ही अशी सजावट केली होती आणि जी मला खूपच आवडली. आमच्या वेळेस असं नव्हतं केलेलं, पण आत्ता हे पाहून ना खूप भारी वाटलं. संध्याकाळी मस्त असा सनसेट झालेला होता.
आणि आज खूप.
खूप छान छान असे फोटोज काढलेले होते खूप सारे. तर एवढंच क्लिप होत्या माझ्याकडं लग्नाच्या शूट केलेल्या. त्यानंतर मी माझा व्हिडिओ पण काढले होते एक दोन. तर चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.